सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक नवीन गोष्ट. गोष्टीचं नाव आहे गोष्ट पुरलेल्या धनाची. गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बादशहा आणि बिरबल यांच्या काळातील ही गोष्ट आहे. बिरबलाच्या राजधानीत एक मध्यम परिस्थिती असलेला गृहस्थ राहत होता. त्याच्याजवळ एक छोटा हंडाभर धन होते. थोड्या सोन्याच्या मोहरा होत्या व इतर दागदागिने होते. गृहस्थ मोठा धार्मिक वृत्तीचा होता. देवधर्म यावर त्याची श्रद्धा होती. त्या माणसाच्या मनात एकदा असा विचार आला की आपण म्हातारे होऊन थकण्यापूर्वी काशी यात्रा करावी. हिंदू धर्मात जन्माला आलेल्या माणसाने त्याच्या आयुष्यात एकदा तरी काशी यात्रा करावी, म्हणजे त्याला पुण्य प्राप्त होते. अशा विचाराने त्याने सहकुटुंब म्हणजे बायकोसह काशी यात्रेला जायचे ठरवले. आता प्रश्न असा निर्माण झाला की हे छोटा हंडाभर धन कोठे ठेवावे? कारण पूर्वी बँक नव्हत्या, लॉकर नव्हते आणि ट्रॅव्हल कंपन्या अथवा रेल्वे, बसेस, टॅक्सी नव्हत्या. आता वाहनांच्या सुधारणेने आपण आठ दिवसात काशी यात्रा करून येऊ शकतो. पूर्वी पायी चालत जावे लागे, त्याला तीन चार महिने लागत. अशा वेळी हे धन कोणीतरी सांभाळले पाहिजे. काय करावे त्याला प्रश्न पडला. त्याच्या मनात विचार आला, हे धन गावातल्या सावकाराजवळ ठेवले तर? सावकार श्रीमंत असतात, त्यांना या धनाचा मोह होणार नाही, कारण त्यांच्याजवळ यापेक्षा खूप धन असते. त्याने आपला विचार बायकोला सांगितला. त्यावर बायको म्हणाली, सावकाराचा काही भरोसा सांगता येत नाही. सावकार लबाड असतात असे माझे मत आहे. त्याऐवजी तुम्ही आपले धन हे मठातील साधूंजवळ ठेवा. साधूंना पैशाचा मोह नसतो. तिथे आपला पैसा सुरक्षित राहील. त्याला बायकोचा विचार पटला. दुसऱ्या दिवशी तो गावातील मठामध्ये गेला व त्याने आपली सारी हकीकत मठातील साधूला सांगितली व आपले धन दाखवले. साधूने ते धन सांभाळण्याचे कबूल केले. तो त्या गृहस्थाला म्हणाला, भल्या गृहस्था, तुझी योजना मला मान्य आहे. माझ्या हातून तुझ्या काशी यात्रेला मदत झाली तर त्याचे पुण्य मलाही लागणार आहे. आम्हा साधू वैराग्यांना पैशाचा मोह नसतो. तू या मठाच्या उजव्या कोपऱ्यात माझ्यासमोर खड्डा काढ व तो तुझा हंडा पुरून ठेव. काशी यात्रेनंतर परत आल्यावर तुझे तू धन काढून ने. तुझ्या धनाला थोडासुद्धा धक्का लागणार नाही. त्या गृहस्थाने मोठ्या समाधानाने त्या मठाच्या उजव्या कोपऱ्यात खड्डा काढला व आपला हंडा पुरला. साधूला नमस्कार करून तो गृहस्थ शांतचित्ताने घरी गेला. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी ते नवरा बायको काशी यात्रेला गेले. छानपैकी काशी यात्रा करून सुमारे तीन महिन्यांनी ते आपल्या गावी परत आले. यात्रेवरून आल्यावर तो माणूस मठातील साधूकडे आला.
त्यांचे दर्शन घेऊन त्याने साधूला काशीयात्रेचा प्रसाद दिला आणि पुरलेले धन काढून नेण्याची परवानगी मागितली. साधू महाराज त्यावर म्हणाले, बेटा, ते धन तुझेच आहे. तू अवश्य काढून घे. त्या गृहस्थाने मठाच्या उजव्या कोपऱ्यात खड्डा खणला तर त्यामध्ये तो हंडा नव्हता. त्या माणसाला मोठा धक्का बसला. त्याने ही गोष्ट साधूच्या कानावर घातली. त्यावर साधू म्हणाला, बेटा, काशीयात्रेच्या या कार्यक्रमात तुझ्या हातून नकळत पाप घडले असावे, त्यामुळे तुझा हंडा गायब झाला. घरी जाऊन शांतचित्ताने तू आठवून बघ. बिचारा तो गृहस्थ रडवा चेहरा करून घरी आला. त्याला काही सुचेना, कारण त्याचे सारे धन गेलेले होते. त्याचा उतरलेला चेहरा पाहून त्याच्या बायकोने काय झाले म्हणून विचारले. त्याने घडलेली सारी हकीकत आपल्या बायकोला सांगितली. हे सगळं ऐकून तिलाही धक्का बसला. पण या धक्क्यातून सावरून ती म्हणाली, तुम्ही असे नाराज होऊ नका. तडक बिरबलाकडे जा, तो यातून नक्की मार्ग काढेल. या सल्ल्याने गृहस्थाला हुशारी आली, धीर आला. तो तडक बिरबलाकडे गेला आणि बिरबलाला झालेली हकीकत सांगितली. बिरबलाने शांतचित्ताने सर्व ऐकून घेतले व त्या गृहस्थाला एक दोन प्रश्न विचारले. बिरबल म्हणाला, तू स्वतः हंडा पुरलास? त्यावर तो गृहस्थ होय म्हणाला. त्यावेळी साधूशिवाय अन्य कोणी होते? नाही. आणखी काही साक्षी पुरावा? नाही. ठीक आहे, तू जा. उद्या बरोबर सकाळी नऊ वाजता तू मठात ये. तुझा हंडा तुला मिळेल, बिरबलाने सांगितले. तो गेल्यावर बिरबलाने विचार केला की जरूर त्या मठात काहीतरी गडबड आहे. बिरबल तयारीला लागला. त्याने आपल्या विश्वासू दोन नोकरांना बोलावून घेतले. त्यांना सूचना दिल्या. बिरबल सकाळी ठीक साडेआठ वाजता मठात गेला. त्याच्याबरोबर त्याचे विश्वासू नोकर होते. त्याने अंगावर भरजरी कपडे घातले होते. तो श्रीमंत सावकारासारखा दिसत होता. त्याने मोठा हंडा बरोबर घेतला होता. त्यात सोन्याच्या मोहरा, दागदागिने भरपूर होते. तो हंडा पुढे ठेवून बिरबल साधूला म्हणाला, महाराज, मी काशी यात्रेला जाऊ इच्छितो, पण माझ्याजवळ खूप धन आहे, ते तुम्ही सांभाळा. तुमच्यापेक्षा जास्त विश्वासू माणूस या जगात कोणी नाही. तरी माझ्यावर कृपा करा व हा हंडा सुरक्षित ठेवा. काशीयात्रेहून परत आल्यावर मी माझा हंडा घेऊन जाईल व तुम्हाला खूप मोठी बक्षीस देईन.
साधूने हंड्यातील धन बघितले. त्याचे डोळे दिपून गेले. तो मनात विचार करू लागला की सध्या आपले नशीब जोरात आहे. परवा छोटा हंडा हडप केला, आता हा मोठा हंडा. हा श्रीमंत मनुष्य काशीला गेला की दोन्ही हंडे घेऊन आपण या मठातून पळून जाऊ आणि दूर कोठेतरी जाऊन मजेत राहू. साधू रम्य कल्पनेत होता. इतक्यात बिरबलाने विचारले, महाराज, मी काय करू? साधू भानावर आला. एवढ्यात तो गृहस्थ मठाकडे आला. त्याला पाहून साधू घाबरला. त्याच्या मनात शंका आली की जर हा गृहस्थ बिरबलाला बोलला तर हा मोठा हंडा हा ठेवणार नाही. त्यापेक्षा याचा छोटा हंडा आपण देऊन टाकूया. त्यामुळे विश्वास निर्माण होईल व मोठा हंडा आपणाला मिळेल. छोटा गेला तर जाऊ दे. तो गृहस्थ काही बोलायच्या आत साधू त्याला म्हणाला, बेटा, मी तुझीच वाट बघत होतो. काल रात्री मला खूप वाईट वाटले. म्हणून मी ध्यानाला बसलो. तेव्हा अंतर्ज्ञानाने मला कळाले की यात्रेत तुझ्या हातून एक किरकोळ चूक झाल्याने तुझा हंडा उजव्या कोपऱ्याऐवजी डाव्या कोपऱ्यात गेला. जा वत्सा, डाव्या कोपऱ्यात खण व आपला हंडा काढून घेऊन जा. साधूची आज्ञा होताच तो गृहस्थ व बिरबलाचे दोन नोकर डाव्या कोपऱ्यात गेले व त्यांनी जमीन खणून त्या गृहस्थाचा हंडा बाहेर काढला व ते साधूजवळ आले. साधूने त्यांना आशीर्वाद दिला व विचारले, बेटा, आता तरी तू समाधानी आहेस ना? त्यावर त्या गृहस्थाने होकारार्थी मान हलविली. यावर बिरबलाने साधू महाराजांना शंका विचारली, महाराज, मी एक शंका विचारू? साधू महाराज हो म्हणाले. बिरबल म्हणाला, महाराज, या गृहस्थाने उजव्या कोपऱ्यात हंडा पुरला होता. तो डाव्या कोपऱ्यात कसा काय गेला? साधू महाराज बोलले, बेटा, त्याचे असे आहे, हा माणूसही तुझ्यासारखा हंडा पुरून काशी यात्रेला गेला होता. परंतु यात्रेच्या कार्यक्रमात त्याच्या हातून एक छोटीशी चूक झाली. याचा परिणाम असा झाला की हंडा जमिनीतून सरकत सरकत डाव्या कोपऱ्यात गेला. परमेश्वराची मर्जी, आपण काय करणार? यावर बिरबल म्हणाला, महाराज, असे असेल तर माझा हंडा येथे पुरून ठेवायचा बेत रद्द. कारण मला रोज चुका करायची सवय आहे. यात्रेच्या मुदतीत माझ्या हातून खूप चुका होणार. मग हा हा हंडा सरकत सरकत आपल्या राजधानीच्या बाहेर सुद्धा जाईल. तेव्हा शोधणे तर फारच अवघड. यापेक्षा या मठात हा हंडा न ठेवलेला बरा. असे म्हणून बिरबलाने आपला हंडा नोकरांना घरी न्यावयास सांगितला व त्या गृहस्थालाही आपला हंडा घरी नेण्यास सांगितला. दोघेही निघून गेले. दुष्ट साधू हळहळत चडफडत मठात बसला, कारण त्याचा डाव फिसकटला होता. असा होता हा बिरबल. धन्यवाद.